चला तर आता नवरा नसल्यामुळे मला सर्व जबाबदाऱ्या पार पाडाव्याच लागणार आहे. एखाद्याचा नवरा जातो किंवा ती विधवा होते म्हणून ती संसार मुलं सोडून देते का? नाही सोडून देऊ शकत. त्याच्यामुळे लोकांनी मला कितीही नावं ठेवू द्या, काही करू द्या, मी माझा प्रयत्न संसार वाचवण्यासाठी पूर्णपणे केलेला आहे. म्हणजे त्यांना शॉप लावून दिलं होतं, एवढा मोठा खर्च केला, तरीसुद्धा ते आता त्यांच्या आईसाठी गेलेले आहे म्हणा की काही म्हणा, परंतु त्यांनी एक वेळाही म्हटलं नाही की आपण एवढा मोठा खर्च केलेला आहे, शॉप लावलेला आहे, ते कसं काय करायचं. ते तर म्हणतात बंद राहू दे, मी आल्यावर उघडीन, परंतु एवढं मोठा मी खर्च लावलेला आहे, ते मी बंद कसं काय ठेवू शकते. तर मी आज शॉपवर गेलेली आहे. आजूबाजूचं गवत आईने साफ करून दिलं आणि संपूर्ण शॉपमधली भांडी वगैरे स्वच्छ आज मी शॉप धुवून घेतलेला आहे आणि उद्यापासून मी शॉप ओपन करणार आहे. तर तुम्ही बघू शकता आज मी किती सारं सामान घेतलेलं आहे आणि पूर्वतयारी काय केली ते व्हिडिओमध्ये नक्कीच बघा. तर चला सुरू करूया. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं या ब्लॉगमध्ये ज्याचं नाव आहे मोहिनी हजारे. कसे आहे तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार. तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. तर आयुष्यात कितीही संकटं आली, हे बघा आयुष्य रडताना पण जगायचं आहे, हसताना पण जगायचं आहे. आणि काही जण म्हणतात बापरे तुला एवढे पैसे मिळते तरी पण तू सतत रडत असते. कधी रडली मी ते सांगा बरं. जेव्हा माझ्या फॅमिली मेंबरवर दुःख येते, मुलीची आठवण येते, तेव्हा रडते मी, तेव्हा रडतेस. आणि कोणतीही आई तेव्हा रडतेस, कारण तिला मुलीची आठवण येते. ज्यांना मुली आहेत ना ते असं बोलूच शकत नाही, परंतु काही असतात दगडाच्या काळीजाचे, ते बोलतात. तर असो, तरी आज माझ्या इथं होता अखरपंक, म्हणजे माझ्या पप्पाचं जेवण. तर इथं मी मस्तपैकी डान्स करू करू एन्जॉय करत होती, कारण कसं आहे, आपण जर आनंदित राहिलो तर काही लोकांना भरपूर त्रास होतो, तर तो त्रास त्यांना मला द्यायचा आहे. तर इथं मी तळण वगैरे मी केलेलं होतं, कारण आईला आम्ही तळण वगैरे काढू देत नसते. नंतर पप्पाचं पान वगैरे टाकलं आणि पप्पाचं पान टाकल्यानंतर आम्ही शॉपमध्ये गेलेलो आहोत, तुम्ही बघू शकता. तर इथं ना भरपूर गवत झालं होतं, त्याच्यामुळं असं भीती वाटते साप विंचू वगैरे यायचे, कधी कधी स्वराज पण राहणार. त्याच्यामुळं आई माझ्यासोबत आली आणि आईने मला सगळ्यात अगोदर जे शॉपचा आजूबाजूला गवत होतं ना ते सर्व गवत मला काढून दिलेलं आहे. आपल्या सुखादुखात आपले फॅमिली मेंबर्स कामात येतात. आता एवढा मोठा खर्च आला, जे लोक म्हणत होते ना की बाबा दारू पितो तो काय होते, तू एवढी कमावते, तुझ्या नवऱ्याला सुधरव, त्याला एखादा व्यवसाय लावून दे. आणि मी तेव्हा त्यांना व्यवसाय लावून देत होती ना, तेव्हा मला भरपूर माझे फॅमिली मेंबर म्हणत होते की या व्यक्तीच्या नादी लागू नको, एवढा खर्च करू नको, त्याला शॉप लावून देऊ नको, तो नाही करणार, तो नाही सुधारणार. परंतु मला असं वाटलं की जाऊ द्या बाबा, आपला नवरा याच्या त्याच्या हाताखाली काम करते, तो स्वतंत्र बिझनेस त्याचा लावून द्यायचा. परंतु झालं जे ते व्हायचं होतं. तर मी माझं 100% दिलेलं आहे. आता त्यांची मर्जी, जेव्हा यायचं आहे ते येऊ शकतात, परंतु मी माझं शॉप ओपन करायला आज गेलेली आहे. तर मी हे जे तुम्हाला फाटकं दिसत आहेत ना, हे एवढे भारी आहेत की मला अक्षरशः सर्वात अगोदर उघडता पण येत नव्हती, कारण आता हे लावणं आणि उघडणं रोजचं खूप अवघड आहे. त्याच्यातल्या त्याच्यात एवढ्या भारी सिलेंडरसुद्धा मला रोज उचलायचं आहे, ठेवायचं आहे. मला टेन्शन तर भरपूर आलेलं होतं, परंतु कसं आहे, आपल्या मुलांसाठी एक आई काही पण करू शकते आणि मेहनत करणे काही चुकीचे नाही आहे. तर त्याच्यामुळं मी गेली होती आणि मी प्रयत्न प्रयत्न पूर्णपणे करत आहे. आणि स्वामींना आणि आई म्हणजे नवरात्र सुरू होणार आहे, तर आई जगदंबेला एकच म्हणायचं आहे की मला सामर्थ्य दे, मला ताकद दे, हे सर्व हँडल करायची, जेणेकरून मला हे उघडण्यास उचलण्यास सोपी जाणार. तर तुम्ही बघू शकता सर्वात अगोदर हे जे फाटकं आहेत ना, म्हणजे दरवाजे म्हणा किंवा पट म्हणा, हे उघडावं लागतात आणि चारही पट उघडावे लागतात आणि चारही पट हे भरपूर असे भारी आहेत. ते पट मी कसे तरी उघडले आणि त्याच्यानंतर हे सर्व सामान मला बाहेर काढायचं होतं, कारण भरपूर अशी माती वगैरे त्याच्यात झाली. खूप भारी गेलं बाबा मला हे उघडायला. आता हे बघा पूर्ण घाण झालेली आहे इतक्या, हे बघा किती घाण झालेली आहे. आता हे आपल्याला स्वच्छता करून घ्यायची आहे, म्हणजे उद्यापासून आपलं शॉप चालू होणार.
मी काय म्हणतो ऐकले, राजू आणत जाय आणि हे माती उखरली कशी वरंडी टाकून दे अशी चिकाट्याची.
हां. हो हो, आईने इथली साफसफाई केलेली आहे.
माती अशी तर दे मी.
हो. आणि जेव्हा आम्ही शॉप उघडलं ना तेव्हा भरपूर आजूबाजूचे जे हॉस्पिटलमधले पेशंट होते ना ते जाणं येणं करत होते आणि ते बोलत होते चहा केला का, पुडे आहेत का, चिप्स आहेत का. मग मी त्यांना सांगितलं की हॉस्पिटल बंद होतं, त्याच्यामुळे आम्ही पण शॉप बंदच करून ठेवलं होतं. तर आज आम्ही फक्त क्लिनिंग करायला आलेलो आहोत, उद्यापासून शॉप चालू होणार आहे. तर सर्वजण असे येऊ येऊ विचारत होते आणि खूप छान, खरंच इथं खूप छान असा रिस्पॉन्स आहे. डेलीला 1500 ते 2000चा धंदा होतो आणि 500-500 रुपयाचे आलू चिप्स वगैरे सर्व जाऊन घेऊन तरी म्हणजे आपण जे सामान विकायला आणतो ना ते जाऊन घेऊन कधी 500-700 रुपये मजुरी उरते. मग ते 500-700 रुपये कुठून येतात मला तुम्ही सांगा. तर असो, तर आता सर्व दुकानाची साफसफाई मी केली, सर्व अलमाऱ्या वगैरे धुवून घेतल्या, दुकान वगैरे धुवून घेतलं. स्वराज पण माझ्यासोबत होता. आणि इथलं जे एक्स्ट्राचे सामान होते ना, म्हणजे ताटं जास्त होते, गंज होता तिथं एक्स्ट्राचा, असे जे एक्स्ट्राचे सामान होते ना ते मी घरी घेऊन आली. कारण कसं आहे, दुकानात जर कमी सामान असलं तर व्यवस्थित ठेवायला पण हलकं जाते, साफ करायला पण हलकं जाते. त्याच्यामुळे जे जास्तीचे डबे वगैरे सामान वगैरे होते ना ते मी घरी घेऊन आली. तर इथं ना आई भांडे वगैरे घासत होती आणि आईचा ना मला भरपूर असा सपोर्ट झाला. आणि आई मला सांगत होती की 5 वाजताच दुकान बंद करायचं, जास्त वेळ इथं थांबायचं नाही आणि मोकळ्या मैदानात बसायचं, तिथं गवत वगैरे आहे तिथं बसायचं नाही, साप विंचू येण्याची भीती राहते. आणि एका आईला खरंच खूप काळजी असते. तर फायनली आता तुम्ही बघू शकता सर्व दुकान मी क्लीन करून घेतलं, कारण हे शॉप नाही, हा गाळा नाही, हे माझी रोजीरोटी आहे, ही माझी लक्ष्मी आहे आणि तिथे स्वच्छता ठेवणे आवश्यक आहे. जशी मी घराची स्वच्छता ठेवते ना तशी मला इथं पण स्वच्छता पाहिजे, त्याच्यामुळे इथं पण मी स्वच्छता केलेली आहे, सर्व क्लीन करून घेतलेलं आहे. आणि क्लीन करून घेतल्यावर आता सर्व भांडी वगैरे व्यवस्थित मी रचवत आहे.
सिलेंडर पण उचलून ठेवलेला आहे. आणि नंतर जेव्हा आम्ही शॉप म्हणजे बंद केलं, म्हणजे जे पट आहेत ना ते लावायला गेलो ना, ते लागतच नव्हते. एवढी हैराण झाली होती मी. मग मला समजलं की जे लॉक आहेत ना त्याच्या ज्या दांड्या आहेत ना ते छोट्या छोट्या पडत आहे आणि माणूस कसं दाबून वगैरे माणसाची ताकद आणि आपली ताकद असा भरपूर फरक पडतो. त्याच्यामुळं ना ते शॉपचं लागतच नव्हतं. मग खूप टेन्शनमध्ये आली होती आणि मग हा विचार आला की जर आताच हे शॉप लागत नाही आहे, जेव्हा मी बंद करणार तेव्हा मी कसं हँडल करणार. असं असते, माणूस नसला की एका स्त्रीला समाजाचं तर बोलणं सहन करावंच लागते, त्यासोबतच आर्थिक अडचणी, भरपूर समस्यांना सामोरे जावं लागतं. तर असो, तर आता इथं संपूर्ण शॉप लावलेला आहे. चिप्स वगैरे होते ते सुद्धा बाहेर काढून बघितले व्यवस्थित आहे की नाही. साखरपत्तीसुद्धा बघितली व्यवस्थित आहे. सर्व सामान आहे शॉपमध्ये, काही आणावं नाही, म्हणजे चहापत्ती आहे, बाकीचं चिप्स वगैरे संपलेले आहेत जे की मी आणणार आहे. आता सर्व गाडी मी पॅक केलेली आहे आणि अशा पद्धतीने हे पट मला लावावे लागणार आहे. पट भरपूर असे भारी आहे. आई मला विचारत होती की तू एकटी हँडल कशी करणार. मी म्हटलं कसं आहे, नवीन नवीन काम आहे तर 2-3 दिवस भारी जाणार, एकदा सवय झाली की मी इझिली हे पट लावू शकणार आहे आणि माझं काम हे मलाच करावं लागणार आहे. कारण आपण एक दिवस म्हणू कोणाला लावून द्या, 2 दिवस म्हणून देऊ कोणाला लावून या, परंतु रोज रोज कोणी भेटणार नाही आहे किंवा कोणी लावायला मदत पण करणार नाही आहे. मग हळू हळू का होईना स्वतःचे कामं स्वतः करायची आणि सवय लावायची, असं माझं ध्येय ठरलेलं आहे. तर फायनली तुम्ही बघू शकता हे सर्व पट मी लावलेले आहे, लागत नव्हते पण 10 मिनिटाच्या मुशक्कत आणि मेहनतनंतर फायनली हे शॉप लागलेलं आहे. तर अशा अडचणींना, अशा समस्यांना उद्यापासून मला सामोरे जावं लागणार आहे. आणि वाईटही वाटत आहे की स्वराजला आजपर्यंत मी एकटं कधीच सोडलेलं नाही आहे दिवसभरासाठी, परंतु यावेळेस त्याला एकट्यालासुद्धा सोडावं लागणार आहे, परंतु काही उपाय नाही आहे.
बिस्किट गाडी सकाळच्या दिवस काही नको घेऊ ना बिस्किट.
एक 20 आणि एक खारा घेऊन घे. चल उठा, चला ना, यायले मोठं गमून आलं होती. चल रे बेटा. चला तर आता आमचं शॉपचं काम झालेलं आहे. ओके थांब, मला पाणी पिऊ दे.
पाणी फेकू काय अजून तर पाणी
तर आता शॉप वगैरे बंद केल्यानंतर मी चिप्स वगैरे आणायला आईसोबत मार्केटमध्ये गेली होती, कारण चीज भेळ वगैरे तिथं भरपूर जाते, तर ते मला वस्तू वगैरे घ्यायचे होते. 1-2 बिस्किटचे बांधे पण घेतलेले आहेत आणि आईचं पण शॉपचं सामान घ्यायचं आहे, कारण उद्यापासून स्वराज आईजवळ राहणार आहे, त्याच्यामुळे आईचं काही मार्केटमध्ये यायनं होणार नाही आहे. त्याच्यामुळे मी आईला बोलली की तुलासुद्धा जे जे सामान पाहिजे ते घेऊन घे. तर फायनली आता इथून भरपूर असं सामान घेऊन आम्ही निघालेलो आहोत. आणि आजचा तर पूर्ण दिवस माझा त्या शॉपच्या क्लिनिंगमध्येच गेला, पण बरं वाटलं की उद्यापासून आपलं शॉप लागणार आहे. आता आम्ही शॉपचं काम केलं आणि शॉपसाठी बिस्किट पुडे, चिप्स वगैरे संपलं होतं, ते सगळं घेऊन आलेलो आहो आणि आत्ता आम्ही फायनली घरी आलेलो आहोत.
सर्व खातं का? बस संपले, दोनच आहे, जा तिथं बसन खा. तर आता स्वराजला दिलेले आहे चिकू वगैरे खायला आणि मी आता सगळ्यात अगोदर देवाजवळ दिवा वगैरे लावते आणि नंतर मग आपण कंटिन्यू करू. तर स्वराजने चिक्कू खाल्ले, जेवण केलं, एक ग्लास दूध पिला आणि तो आता झोपलेला आहे. आणि तो झोपल्यानंतर मी ना पटापट रात्रीचे सर्व कामं करून घेतली. म्हणजे मला जे जे शॉपमध्ये न्यायचं आहे ना ते सर्व काढून ठेवलं. नंतर आईनं आणि मी जेवण केलं. जेवण केल्यानंतर आता इथं हे सर्व कपडे वगैरे होते, हे घडी करून ठेवले. स्वराजच्या स्कूलची बॅग काढून ठेवली, स्वराजच्या स्कूलचा युनिफॉर्म काढून ठेवला. आणि कसं आहे, पहिल्यांदा मी स्वराजला आता सोडणार आहे दिवसभरासाठी आईजवळ. ते एक टेन्शन म्हणा कमी झालं, कारण त्याला सोबत घेऊन जर तिथं गेली तर कसं म्हणजे तिथं बाजूला DP आहे, इकडून शेत आहे, तर भीती लागते. त्याच्यामुळे कसं मुलं असले की जास्तच जपावं लागते. तर एक टेन्शन कमी आहे की स्वराजला सकाळी शाळेत मी पोहोचून देणार आणि 11 वाजता आई शाळेतून घेऊन येणार आणि नंतर मग दिवसभर आईच त्याला पाहणार आहे. तर ते एक टेन्शन कमी आहे. वाईट तर वाटत आहे स्वराजला आजपर्यंत तर मी एकटं सोडलेलं नाही आहे. हां, स्वरा लहान असताना तिला एकटं सोडून मी कामाला वगैरे जात होती. तर आता इथं सर्व क्लिनिंग, जेवण वगैरे माझं आटोपलेलं होतं, तर कपडे वगैरे घडी करून ठेवलेले आहे. स्वराजच्या स्कूलचा युनिफॉर्म काढून ठेवला, त्याची बॅग काढून ठेवली, त्याचा टिफिन वगैरे जे उद्या सकाळी त्याला सोबत द्यायचं आहे ना ते सर्व मी करून ठेवलेलं आहे, जेणेकरून मला उद्या उठल्याबरोबर शॉपमध्ये जाण्यासाठी हे होणार. तर इथं तुम्ही बघू शकता, ही आहे माझ्या शॉपची तयारी. हे बादली मला घेऊन जायची आहे, साखर घेतलेली आहे, त्यासोबतच हे बघा पत्तीसाठी हा डबा वेगळा घेतलेला आहे, तिथं पत्ती स्टीलचा, आणि हे घेतलेली आहे बॉटल याच्यासाठी, काय म्हणतो आपण, तेल घेतलेलं आहे तिथं दिवा वगैरे लावण्यासाठी. हे मोठी चाळी आणलेली आहे चहा गाळण्यासाठी आणि हे धूप अगरबत्ती घेतलेली आहे दिवा आणि अगरबत्ती लावण्यासाठी, कारण तीसुद्धा आपली लक्ष्मी आहे, तिथंसुद्धा दिवा वगैरे लावणे आवश्यक आहे. तर हे वाता, अगरबत्ती सर्व सर्व हे रात्रीचं मी काढून ठेवलेलं आहे, पूर्वतयारी. आणि हे ॲप्रन घेतलेलं आहे चहा वगैरे करण्यासाठी, कारण ड्रेस खराब होऊ नये यासाठी. घरी तर मी वापरत नाही, तर शॉपमध्ये नक्कीच वापरणार. तर अशी केलेली आहे मी तयारी. तुम्हाला कशी वाटली ते नक्कीच सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, तुमचे मत नक्कीच सांगा. हा स्वराजचा युनिफॉर्म आणि स्कूलची बॅगसुद्धा काढून ठेवलेली आहे. हॅलो फ्रेंड्स, तर आता माझं सर्व आटोपलेलं आहे, बघू शकता. क्लीन केलेली आहे, सर्व पॅकिंग उद्याची करून ठेवलेली आहे. स्वराजचा ड्रेस शाळेचा काढून ठेवला, त्याची बॅग पॅक करून ठेवली. म्हणजे सकाळी उठून त्याचा टिफिन करणे, माझा टिफिन करणे आणि वेळेवर मी पोहोचली पाहिजे. त्याच्यातले त्याच्यात उद्या गुरुवार आहे, नवरात्र आहे, एवढ्या सगळ्या चांगल्या दिवशी बघा माझं ना काही असलं ते बरोबर गुरुवारीच येते. आता मस्त ध्यानीमनी नव्हतं की पुन्हा एकदा शॉप आपलं गुरुवारीच ओपन होणार. उद्या गुरुवार आहे, नवरात्र आहे, सर्व चांगलंच चांगलं आहे आणि सर्वांनी भरपूर शुभेच्छा द्या की आधीसारखंच आपलं शॉप चाललं पाहिजे, बरोबर. तर आता स्वर झोपलेला आहे, बघू शकता, 7 वाजताच झोपलेला आहे तो. आधी त्याची एक झोप. आता मम्मी पण झोपलेली आहे. आजीले आणू नको म्हणते झोप्याले.
थकला बिचारा. चला, आता मी पण झोपते. सर्वांना बाय बाय. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.